Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
प्रवाशांनो, आता vita आगाराने सुरू केलं बोटिंग. पावसाच्या पूर्वसंध्येला सुरू झाली सेवा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
खरं तर हे बातमीचं शीर्षक पाहिल्यानंतर तुम्हाला हसू आवरल्याशिवाय राहणार नाही, परंतु हे असं झालं तर तुम्हाला नवल वाटायला नको. vita आगारात चक्क पहिल्या पावसातच आगार परिसरात तुडुंब पाणी साठलंय. प्रवाशांच्या सेवेसाठी असणारी ही बस सेवा आता बसस्थानक परिसरात साठलेल्या पाण्यावर धावू लागली. त्यामुळे vita बस आगारानेच आता बोटिंग सेवा सुरू केली की काय असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. खानापूर तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण हे vita आहे आणि याच विट्याचे vita आगार हे प्रमुख ठिकाण आहे. तालुक्यात, जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेरही या ठिकाणाहून बस सेवा दिली जाते. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं व सुसज्ज असं ठिकाण म्हणून या आगाराकडे पाहिलं जातं. vita नगरपालिकेनेही देशात अव्वल क्रमांक मिळवण्यासाठी याच आगाराने चांगली मदत केली होती. परंतु या आगाराची आता मोठी दुर्दशा होऊ लागली. पहिल्या पावसातच प्रवाशांना नाहक त्रासास सामोरं जावं लागतंय. आगार परिसरात जागोजागी असे खड्डे पडल्यानं या ठिकाणी असे पाण्याचे डोहच्या डोह साठतायत. यातून प्रवाशांना मार्ग शोधावा लागतोय. त्यातच या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून याकडे आगार व्यवस्थापनाचा कानाडोळा आहे. गत उन्हाळ्यात तर प्रवाशांना व कर्मचाऱ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती. याबाबतच्या तक्रारीही आमच्याकडे आल्या होत्या, परंतु तिकडेही केवळ जुजबी लक्ष दिलं गेलं. सध्या पावसाळ्याच्या पूर्वसंध्येलाच बस आगाराची अवस्था झाली आहे. परिसरात असे पाणी साचतंय. यातच बस चालक बोटिंग केल्याचा सराव करतात. त्यामुळे याकडे आगार व्यवस्थापनाने कटाक्षानं लक्ष देऊन प्रवाशांच्या सोयी लक्षात घ्याव्यात, अन्यथा जोरदार पाऊस झाला तर याच आगाराला याच ठिकाणाहून बोटिंग सेवा सुरू करावी लागेल, एवढं मात्र नक्की. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.